तू ग दुर्गा तू भवानी, संसाराची तूच जननी, सारी माया तुझी. अंबे कृपा करी, अंबे कृपा करी. तू ग दुर्गा तू भवानी, सारी माया तुझी, अंबे कृपा करी.
sawantwadi शहरापासून जवळ असलेल्या माजगावच्या डोंगरापायथ्याशी माजगावचे ग्रामदैवत महादेव मंदिर आहे. याच निसर्गरम्य परिसरात माता सातेरी देवी वास करीत आहे. सुमारे 150 वर्षांचा इतिहास असलेले हे विलोभनीय मंदिर व मंदिराच्या गाभाऱ्यातील आकर्षक मूर्ती पाहून भक्तगणांच्या डोळ्याचे पारणे फिटते. ही देखणी मूर्ती कुडाळ तालुक्यातील आकेरी गावच्या सिद्धहस्त कलाकारांनी घडविली आहे. महिषासुरमर्दिनी रूपातील ही भव्य मूर्ती चतुर्भुज असून देवीच्या एका हाती तलवार, दुसऱ्या हाती ढाल, तर तिसऱ्या हाती भगवान शिवशंकराचा त्रिशूळ व चौथ्या हाती महिषासुराचे उडविलेले शिर आहे. अशी उग्ररूप धारण केलेली सातेरी देवी साजशृंगार करून सजविल्यावर प्रसन्न दिसते. देवीच्या मागील बाजूने नक्षीदार प्रभाळ, मस्तकावर शोभणारा रत्नजडित चांदीचा मुकुट, कर्णकमळे, नथ व इतर रत्नजडित आभूषणे बघून ही मूर्ती मनोहारी भासते. या मूर्तीची प्रतिष्ठापना 1906 साली झाल्याचा उल्लेख आढळतो. मूर्तीच्या शेजारी 12 पंचायतन तसेच बाहेर मुख्य मंदिराच्या उत्तरेकडे श्रीदेव वेतोबा, महारिंगण आदी मंदिरे आहेत. तर दक्षिणेला 12च्या चव्हाट्याचे मंदिर आहे. मंदिराच्या समोर आकर्षक दीपमाळ व तुलसी वृंदावन आहे. तर ईशान्येस काश्मीर येथील अतिरेक्यांविरुद्ध लढताना सन 2000 साली शहीद झालेले जवान दीपक परशुराम सावंत यांचे स्मारक आहे. श्रीदेवी सातेरीचा जत्रोत्सव उद्या दिनांक 22 जानेवारी रोजी होणार आहे. दरवर्षी या जत्रेला हजारो भाविकांची उपस्थिती असते. सायंकाळपासूनच भक्तगण देवीच्या दर्शनासाठी गर्दी करतात. मंदिराच्या बाहेर लांबच लांब रांगा लागलेल्या असतात. सकाळी अभिषेक, त्यानंतर ओटी भरणे, रात्री पालखी प्रदक्षिणा, तर रात्री ठीक 12 वाजता पारसेकर दशावतार मंडळाचा नाट्यप्रयोग होणार आहे. जत्रोत्सवास भाविकांनी उपस्थित राहावे असे आवाहन देवस्थान कमिटी माझगावतर्फे देवस्थान कमिटी अध्यक्ष श्री RK Sawant यांनी केले आहे.
उद्या 22 जानेवारी 2019 रोजी माझगावमधील श्रीदेवी सातेरीचा वार्षिक जत्रोत्सव साजरा होत आहे.
ही एक पारंपरिक असा हा उत्सव गावातील सर्वात मोठा उत्सव साजरा होत आहे. उद्या सकाळी गावपुरोहित श्री सचिन माजगावकर यांच्यामार्फत देवीवर अभिषेक होणार आहे. त्यानंतर देवीला साडी परिधान करून देवीचा सर्व दागदागिन्यांनी सुंदर साज शृंगार करण्यात येणार आहे. त्यानंतर गावाचं गाऱ्हाणं झाल्यानंतर सकाळपासनं ओटी भरण्याचा कार्यक्रम सुरुवात होणार आहे. हा उत्सव म्हणजे माहेरवासिणींचा एक आनंदाचा उत्सव. श्रीदेवी सातेरी ही माहेरवासिणींना पावणारी अशी ही देवी आहे. तिचा हा उत्सव उद्या सकाळपासनं रात्रीपर्यंत साजरा होणार आहे. अभिषेक झाल्यानंतर, ओटीचा कार्यक्रम झाल्यानंतर रात्री 12 वाजता पालखी प्रदक्षिणा होणार आहे आणि त्यानंतर रात्री पारसेकर दशावतार मंडळाचं पौराणिक कथेवर आधारित असं एक सुंदर असं नाट्यप्रयोग साजरा करण्यात येणार आहे आणि सकाळी दहीकाला होऊन या कार्यक्रमाची सांगता होणार आहे. दशावतारांमार्फत दहीहंडी फोडण्याचा कार्यक्रम जो आहे तो सकाळी नाटक संपल्यानंतर करण्यात येतो आणि तो झाल्यानंतर या जत्रोत्सवाची सांगता होणार आहे.